नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. सार्वजनिक बांधकाम विद्युत उपविभागाच्या मनमानी कारभारामुळे सोलर स्ट्रीट लाईटसह अन्य कामे रखडल्याने या कामास दिरंगाई करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा या कार्यालयास टाळे ठोकून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सांगली जिल्हा सेवा सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष महादेव दबडे यांनी निवेदनाद्वारे केला आहे.
मी महादेव दबडे, सांगली जिल्हा सेवा सोसायटी Federation chairman. तर मिरजेमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अंतर्गत विद्युत विभाग म्हणून एक कार्यालय आहे गेस्ट हाऊसच्या समोर. त्या कार्यालयामार्फत जे मिरज तालुक्यात किंवा सांगली जिल्ह्यातले ते विद्युतशी निगडीत जे प्रकरण आहेत की स्ट्रीट लाईट असू दे, सोलर स्ट्रीट असू दे किंवा शासकीय कार्यालयाची देखभाल दुरुस्ती स्ट्रीट लाईट संदर्भात किंवा विद्युतशी निगडीत जे कार्यालय आहे ते काम त्या कार्यालयाबरोबर चाललं जातं आहे. पण त्या कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी हे ते बेंदूर कारभार यांचा चालू आहे. या कार्यालयात अधिकारी कर्मचारी कधी नसतात. कधी फोन केलं तर कोल्हापूरला आहे, शाखा अभियंता फोन केलं सोलापूरला आहे, अशा पद्धतीचे उडवडीचे उत्तर दिले जातात. आम्ही याबाबत विद्युतच्या कार्यकारी अभियंता कोल्हापूर यांच्याशी फोन करून आम्ही संपर्क साधून सांगितलं यांना अशा पद्धतीने कारभार चालू आहे इथं. गेल्या वर्षी एकतीस मार्च महिन्यामध्ये एक सोलर स्ट्रीट लाईटसाठी दहा लाख रुपये मंजूर होते माने प्लॉटला सुभाषनगरला. त्या संदर्भात स्ट्रीट लाईटचं ते एस्टिमेट करायचं काम ह्या कार्यालयाच्या निगडीत होतं. ह्या कार्यालयाला आम्ही देखभाल दोषी पत्र हे अधिकाऱ्यांना दिली होती आणून, परंतु ते देखभाल दोषी कार पत्र देऊनसुद्धा त्यांनी एस्टिमेट केलेलं नाही. आणि ही कल्पना आम्ही उपअभियंतांच्या कानावर घातली, का एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या कानावर घातली, परंतु उडवडीची उत्तर दिली. आणि हे पैसे आता परत जाण्याची वेळ आलेली आहे. मार्च अखेर पैसे खर्च करणं पडणं किंवा ते टेंडर होणं कर कारभार येणे हे कार्यालयाचं काम होतं, म्हणजे काही केलेलं नाही. त्या अधिकाऱ्याला वरिष्ठ अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी सांगतात की चार चार चार्ज आहेत, परंतु कुठेही जर फोन केला कोल्हापूरला किंवा सोलापूरचे अधिकारी नसतात. त्यामुळं यांच्याकडे कोणाचंही लक्ष नाही. त्या अधिकारी फक्त पगार घेण्यापुरतं काम करतात. ही ही कार्यालयात ही जनतेचे निगडीत कार्यालय आहे, त्यामुळे ह्या कार्यालयाच्या अधिकाऱ्याची खातीने सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि जे माने प्लॉटचे जे पंचवीस पंधरा अंतर्गत जे काम मंजूर आहे त्या कामाचं एस्टिमेट करून कारण आदेश देणे हे क्रमप्राप्त असताना अद्याप का ठेवलं पडलं त्याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि ते ज्या जो दोषी असेल त्या अधिकाऱ्यावर तात्काळ त्याला निलंबित करून ते चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही कोल्हापूरला तीव्र स्वरूपात आंदोलन छेडणार आहे. तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तात्काळ दखल घ्यावी, अन्यथा तीव्र स्वरूपात आंदोलन छेडू. वेळ पडली तर त्या कारणाला कुलप घालू आम्ही.